काय घडलं तुमच्यावर हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आहे तुम्ही काय घडले ती माहिती द्या प्राथमिक आज संध्याकाळी सात साडेसात वाजता संगमनेर फेस्टिवल म्हणून कार्यक्रम मालवाणी लॉन्स इथे होता त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणा मला बोलवलं होतं कार्यक्रमाची सुरुवात करून दिल्यानंतर मी बाहेर निघाल्यानंतर प्रत्येक लोक मला तिथं साईडला बसलेले भेटत होते प्रत्येकाच्या हातात हात चाललो असताना कोण मला अजून नाव आयडेंटिफाय गुंजाळ म्हणून कुणीतरी युवक आहेत तो आला आणि त्यांनी माझ्यावरती कानाच्या तिथं मारण्याचा प्रयत्न ने केला नेमकं काय कारण असावं असं तुम्हाला वाटतंय अचानक असा हल्ला करण्यामागे नाही गेल्या काही दिवसापासून संगण शांत करण्याचा काही जणांचा प्रयत्न सुरू होता आता पोलीस तपासामध्ये निष्पन्न होईलच परंतु मला ज्या दिवसापूर्वी जी आदरणीय शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांची न न भविष्य अशी एक रॅली आणि सभा झाली होती त्यामुळं काही व्यथित झालेल्या लोकांकडून असा कोणाला तरी पुढं काढून हल्ला करण्याचा प्रयत्न असू शकतो परंतु तपास आपल्याला त्यावर निष्कर्षावर जात आहे कार्यक्रमाला गेले त्यानंतर कसा तो वाटण्याक्रम होता तेवढं थोडासा सविस्तर सांगा नाही मी कार्यक्रमाला सात वाजून दहा मिनिटांनी पोहोचलो कार्यक्रमाची सुरुवात झाली माझं मी तिथं सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या शुभेच्छा दिल्यानंतर गणपतींना तिथे गणपती बाप्पाला हार घातला काही लोकांनी माझ्यावर फोटो काढले फोटो काढल्यानंतर मी गेटनी बाहेर निघत असताना तिथून येताना प्रत्येकाला हातात हात देत लोक काही वरिष्ठ होते काही ज्येष्ठ लोक होते काही तरुण होते त्यांना हातात हात देत मी पुढे आलो आणि अचानक हा एक कुठून मधूनच आला आणि त्यांनी डायरेक्ट माझ्या डाव्या साईडच्या कानाच्या तिथं बुक्का मारून हमला करण्याचा प्रयत्न करतो या व्यक्तीबरोबर अजूनही काही व्यक्ती असण्याची तुम्हाला संशय आहे का नाही असू शकता कारण हा एक पूर्वनियोजित असाच कटाचा भाग असू शकतो त्यामुळं आता पोलीस प्रशासनाच्या तपासातून त्यातून पुढे